माय, ए माय, अगं मी ओळखलं नाहीयेस का? तू तरी कसं ओळखशील म्हणावा. आज एवढ्या वर्षानंतर तुला भेटण्यासाठी आलोय मी. खरं तर माझं बालपण तुझ्याच कुशीत गेलं बघ. अ आ आई, अननस देई, प प पपई, मला देना ताई. पण त्या आईची मॉम आणि ताईची सिस्टर कधी झाली समजलंच नाही का? आणि तुझ्या कुशीत सुरू झालेला प्रवास आज इथपर्यंत पोहोचलाय की आम्हीच तुला दुरावत चाललोय. आता तुला वाटलं असेल की मला एवढ्या वर्षानंतर तुझी आठवण का आली असेल. कारण तसं काही मोठं नव्हतं, सहज वाटलं म्हणून आलो तुला भेटायला, बाकी काही नाही. जसं की आम्ही तुला वृद्धाश्रमात टाकून दिलं ना, तसं तू निघून गेलीस माय. मी किती शोधलं तुला. लहानपणी आई म्हणायची, बाळा खाऊ घे, बाळा चिऊचा घास घे, बाळा काऊचा घास घे. पण त्या बाळातलाच ळ गायब झालाय ग. मग आता आईने तरी आपल्या लेकराला काय हाक मारावी सांग ना. तू सुद्धा त्या चिऊ आणि काऊ सारखी कुठेतरी दूर निघून गेली आहेस माय. म्हणून खरं तर मी तुला शोधतोय. तुला माहिती आहे, शाळेत असताना आम्ही म्हणायचो, लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, जाहलो खरेच धन्य ऐकतो मराठी. पण बोलायचं सोड, तुझ्याबद्दल हल्ली ऐकायला सुद्धा येत नाही. पण हा, एखाद्या ठिकाणी भांडण झालं ना तर शिव्या मात्र तुझ्याच असतात बघ. ते सगळं बघून ना मला खूप राग येतो. असं वाटतं की जावं आणि त्यांना मारावं, त्यांच्याशी भांडावं. पण पण ते सगळं खूप दिवसांनी ऐकून थोडं मनाला बरं वाटतं ग. काहीतरी दूर गेलेलं जवळ आल्यासारखं वाटतं. म्हणून मी पण ते शांतपणे ऐकत बसतो. हा, पण यात ना खरी चूक तुझीच आहे माय. अगं कशी काय म्हणजे? तू राहिलीस ना साधे भोळीच. अगं माय, असं मी नाही, लोक म्हणतायत. मग पण हा, एखादी जवळची व्यक्ती दूर जात असेल ना, किंवा त्या व्यक्तीला घट्ट मिठी मारून आपल्या मनातलं सारं काही सांगायचं असेल ना, तर तूच कामी येतेस ग माय, तूच कामी येतेस. मी सुद्धा माझ्या बाबाला आणि आईला मॉम डॅड म्हणायचो, पण जेव्हा ते मला सोडून गेले ना, तेव्हा त्यांना शेवटची हाक मारतानाची किंकाळी बाबा आई अशीच होती का. खर तर तेव्हा मला त्या शब्दातील भावना समजल्या, तेव्हा मला त्या नात्यातली जवळीक समजली ग. नाहीतर एवढी वर्ष मी सुद्धा त्या मॉम आणि डॅड मध्येच अडकलेलो. हा, पण त्यानंतर मी ठरवलं की मी त्यांना गमावलंय, पण मला माझ्या या मायला नाही गमवायचंय. म्हणून मी तुला शोधत शोधत इथपर्यंत आलोय. माय सांग ना ग, कुठे आहेस तू? अगं माय, मला फक्त एकदा तुला भेटायचंय. अगं या धावपळीच्या जगात मी सारं काही कमवलंय बघ, पण ते मायेचे चार शब्द ते मला ऐकायचे आहेत ग. मला तुझ्या कुशीत येऊन शांतपणे झोपून जायचंय. मी तुझा विद्यार्थी आहे असं समजून तरी बोल ना ग माय. आ? बरं, विद्यार्थी नाही पण पण माय, लेकरू म्हणून तरी. अगं माय, मला नाही मायेने जवळ करणार कोणीच नाही राहिलंय का आता. अगं कोणीच नाही राहिलंय म्हणून मी तुझ्यापर्यंत आलोय. अगं मला असं टाकू नकोस ग माय. हे माय, माय, हरवले माझी माय मराठी. आपण सर्वांनी तिला पोरक केलंय. पुस्तकाच्या पानातून, प्रत्येकाच्या मनातून, प्रत्येक नात्यातून माझी माय मराठी कुठेतरी एका कोपऱ्यात फेकून दिली आहे आपणच. तुम्ही तरी एकदा हाक मारा ना मायला. अहो, खरंच सांगते, बघा एकदा ती जिवंत आहे की मेली आहे. माझी माय मराठी केव्हाच मेली आहे. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, झालो खरेच धन्य ऐकतो मराठी.
आई, अगं आई.